प्रेक्षकांना नमस्कार. एक ड्रॉपबॉक्समधून फोटो अपलोड होत नसतील तर त्या संदर्भात एक लाईव्ह डेमो देतो आहे. सर्वांच्या कामाला सोयीस्कर होईल याकरिता आपण पहिले प्रथम ड्रॉपबॉक्सवर जायचे. ड्रॉपबॉक्सवर गेल्यानंतर तुमचं वायफाय not connected असा रिमार्क येतो आहे, तर काय करायचे, वरच्या बाजूला सर्च इन ड्राईव्ह हे ऑप्शन आहे, सर्च इन ड्राईव्ह, त्या तीन रेषांवर टच करायचे. टच केलं, इथं सेटिंग आहे, सेटिंगला टच करायचे. त्यानंतर एकदम खालच्या बाजूला पहा क्लिअर कॅचे असेल, कॅचे क्लिअर करून घ्या. कॅचे साईज अडीचशे एम बी आहे, त्या त्याऐवजी पाचशे एम बी करून घ्या. आणि डा data uses transfer files only over WiFi, uploading and updating of files will pause when WiFi connection isn't available. मग इथं ऑन आहे ही गोष्ट, वायफाय अपलोडिंग, याला फक्त काय करायचं आहे, टच करून बंद करायचे. हे बंदचं कसं कसं होणार आहे, इकडच्या बाजूला येणार आहे, हा डॉट इकडे येणार आहे, तेव्हा ते बंद होते. हां, वरती रिमार्क तर सॉरी, इथं टच केल्यानंतर वरती रिमार्क येतोय, transferring files over mobile data may in insh inc काय incur additional charges depending on your mobile data. म्हणजे आता मोबाईल डाटा यूज करूनच आपण काय करणार इथं, हा वायफायनी च्याऐवजी आपल्या मोबाईलचा डाटा वापरून हे फोटो अपलोड वगैरे ड्रॉपबॉक्स करणार. हा हा डा डॉट त्याला ओके केल्यानंतर इकडे येऊन गेला. म्हणजे आता आपण इंटरनेटचा आपल्या स्वतःच्या मोबाईलचा वापर करून आपण ड्रॉपबॉक्सला व्हिडिओ अपलोड करू शकतो. अशा पद्धतीनं हे अपलोड केलेले आपले फोटो वगैरे आहेत. त्यानंतर लिंक तुम्हाला जर शेअर करायची असेल, सॉरी ह्याला मानकाला अपडे अपलोड करायचे असेल तर आता मी शहाण्णव आणि सत्त्याण्णव नंबरचं मानक साठी हे सर्व फोटो यामध्ये अपलोड केलेले आहेत आज. आणि मग काय करायचं आहे, इथं या मानक शहाण्णव सत्त्याण्णव किंवा क्र तुम्ही क्रमांक दिला असेल, मानक क्रमांक दोन, मानक क्रमांक दहा, मानक क्रमांक काय असेल सो सो, तर त्या तीन डॉटला टच करायचे. याची इथं लिंक कॉपी लिंक म्हणायचे. लिंक कॉपी झाली, कॉपीड म्हणलं इथं पहा, डबल पहा, खालच्या बाजूला कॉपीड म्हणते. फोटोवर क्लिक करायचं नाही तर त्या पूर्ण फोल्डरला क्लिक करायचं. पहा कॉपी लिंक, पहा इथं कॉपी लिंक आलं खालच्या बाजूला. आणि मग त्या ह्याच्यावर जाऊन ती लिंक आपल्याला पेस्ट करायची फक्त मा आपला स्तर नोंदवून.
सर्व्हर बिझी बहुतेक. आता इथं आलो तर आपण, माझे हे भरलेले मानक आहेत सगळे, चौदा तीस पस्तीस मानकं भरलेली इथं. मग आपण याला टच केलं, मानक क्रमांक आपण शहाण्णव सत्त्याण्णव पाहिलं होता, ते भरलेलं आहे. म्हणून डेमोसाठी तुम्हाला मी काय करतोय, त्र्याण्णवला आपण टच करूया. समज शाळेकडे समता समानता व समान समाविष्टबाबत धोरण आहे. हा मानक क्रमांक एक आहे, हा दोन आहे, हा तीन आहे. माझ्या मानक क्रमांकामध्ये समज माझी शाळा ही दोन मानक क्रमांकापर्यंतच काम करते किंवा अपेक्षित फोटो आहेत किंवा आपलं काम झालेलं आहे, मग त्याला टच करून इथं ती लिंकला फक्त बोट लावायचे. आता आपण कॉपी केलेली ऑलरेडी लिंक आणि ही लिंक इथं आलेली, मग हिला फक्त टच करायचे आणि सबमिट सबमिट अशा बटनावर क्लिक केलं की ते ॲटोमॅटिक इकडच्या बाजूला पिवळ्याच्या ऐवजी निळ्या रंगामध्ये ती येऊन जाणार आहे लिंक. परंतु मी सबमिट केलेलं नाही कारण मी ऑलरेडी शहाण्णव सत्त्याण्णव भरलेलं आहे.